सांगलीचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी कृष्णा नदीवरील आयर्विन पुलाच्या जवळ जाऊन कृष्णा नदीच्या पाणी पातळीचा आढावा घेतला. यावेळी जिल्ह्यातील टेंभू, ताकारी, म्हैसाळ या तिन्ही सिंचन योजना आजपासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ होत असून कोयना धरणातील विसर्गामुळे आणखीनही वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असे पालकमंत्र्यांनी म्हटले आहे. याशिवाय दिवसभराचा पाऊस आणि कृष्णा नदीची सायंकाळपर्यंतची पाणी पातळी पाहून उद्या कृष्णा आणि वारणा नदीकाठच्या भागातील शाळांच्या सुट्टीबाबतचा निर्णय घेण्यात येईल असे पालकमंत्र्यांनी सांगितले.
आज पूरपट्ट्यातील आपल्या ऐरणजी पुरावरती आपण इथं आलेलो आहोत. आज इथली आपण परिस्थिती पाहण्यासाठी कलेक्टर असतील, CO असतील, SP असतील, आयुक्त असतील, सर्वजण आपण इथं उपस्थित राहिलेलो आहोत. आणि ह्या दृष्टिकोनातून आता पाण्याची पातळी जरी कमी असली तरीसुद्धा वाढायची चान्सेस आहेत, कारण कोयनेमध्ये रात्री पाऊस खूप झालेला आहे. 7 TMC पाणी वरून सोडतील दुपारी 4 वाजता, ते पाणी आलं आपल्याला 24 तास लागतील त्याला. पण ते जर पाणी आलं तर पातळी वाढायचे चान्सेस आहेत. त्यामुळं प्रशासनानं सज्ज राहावं अशा आम्ही आदेश केलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं त्या ठिकाणी शिफ्टिंगची प्रोसेस करावी आणि येणार नाही पाणी किंवा आता होणार नाही अशा ऑर्डरमध्ये राहू नये की आपण 35च्या वर गेलो आपण तर आपल्याला प्रोसेस चालू करायला लागेल. त्या पद्धतीने आपण आदेश दिले. 35 नंतर आपण ॲक्शन प्लॅन राबवू आणि ॲक्शन प्लॅन राबवून आपण जनतेला आपण सगळ्यांना आधार देण्याचा निश्चित प्रयत्न करतोय. सांगली जिल्ह्यातल्या पूरग्रस्त टप्प्यातल्या सगळ्या नागरिकांना माझा की आपण हट्ट करू नका. जे प्रशासन सांगेल तेवढं तुम्ही ऐकलं तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला बरंच काही साध्य करता येईल. आपण हट्ट केला बसलं तर परत प्रशासनालाही त्रास होतो, तुम्हालाही त्रास होतो. त्यामुळे जे प्रशासन सांगेल त्या पद्धतीनं आणि तुम्ही बाहेर आल्यानंतर तुमची सगळी व्यवस्था तिथे केली जाईल. जनावर असतील त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था केली जाईल, आपल्या भोजनाची व्यवस्था, आपल्या आरोग्याची व्यवस्था, सगळी काळजी घेतली जाईल. त्या पद्धतीनं प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून जनतेनेही आम्हाला सहकार्य करावं. पूर येऊ नये. आता पातळी बघितलं तर आपली 30, 35, 32 पर्यंत जाते, पण पांडुरंगाला विनंती हेच करेन की इथंच थांबू, आता ह्याच्या वर नेऊ नकोस, पांडुरंगाला मी विनंती करतो.
2021 आता सुद्धा म्हैसाळ सुरू.
हो, आता सुद्धा म्हैसाळ सुरू केलं. मी आज आदेश देतो, टेंभू ताकारी म्हैसाळ तिन्ही स्कीम आपण चालू करतोय की जेणेकरून हा पाऊस तिकडं नसतो, पूर्वीचा पाऊस तिकडं असतो. त्यामुळे आता पाण्याची टंचाई असेल किंवा डॅम असतील, तलाव असतील, तर हे ताबडतोब चालू करू सगळे ते त्यांचे डॅम भरायची व्यवस्था आपण करतोय. काल आम्ही पंप म्हैसाळ चालू केलेले आहेत, लागत आम्ही आणखी चालू करू. आज मी आदेश देतो, टेंभू ताकारी हे पण आजपासून आज टेंभू ताकारी आम्ही लिफ्ट करतो. पण लिफ्ट करून एवढा फरक पडेल असं वाटत नाही, ह्या एवढ्या समुद्रातून पाणी उचलायचं, पण तरी पण त्या लोकांना आधार मिळेल ह्या दृष्टिकोनातून तोही प्रयत्न करेल. आज मी आदेश देतोय, ताबडतोब पण चालू करायची व्यवस्था.